नमस्कार, संतोष कनथापे, कसबखेडा, मुक्काम पोस्ट. मागील चार वर्षापासून मी हे उत्पन्न काढतो. मला ऐंशी ते नव्वद क्विंटलच्या याच्यावर मला ॲव्हरेज आलं नाही. गेल्या वर्षापासून मी हे चालू केलं Pawan Agro कंपनीचं प्रॉडक्ट जम्बो स्टंप, तर मला गेल्या वर्षी त्याचं एकशे त्रेपन्न क्विंटलचं ॲव्हरेज भेटलं मला. तर माझी अजून ॲव्हरेज वाढ असतं, पण ते बेण्याच्या टायमाला लवकर काढ गेली, त्याच्यामुळे थोडं ॲव्हरेज कमी आलं. तर मला पावणे दोन पावणे दोनशे क्विंटलचं ॲव्हरेज होतं माझं आलं, असं धरेल होतं मी. तर मला गेल्या वर्षी मी समजा दहा लिटर मी जम्बू सोड, त्याच्यानंतर ज्या याच्या स्टंपच्या पाच फवारणी केल्या. त्याच्यानंतर मी झिरो बेचाळीस सत्तेचाळीस बी सोडले त्याच्यात दोनदा. बूस्टर मी दोन वेळेस सोडले गेलं गे गेल्या वर्षी, तर मला छान ॲव्हरेज भेटले त्याच्यामधून मला. तर आमदा मी तेच मी पुरं चालू केलं कंपनीचं. तर आमदा मला भरपूर इच्छा आहे जे ॲव्हरेज वाढेल म्हणून याची आली. आतापर्यंत पुरं मी च्या जंबूचे चार डो सोडे एक चार वखत वरून फवारणी केल्या स्टंपच्या चार. आता याच्या पुढचं काय असेल ते पूर्ण सोडू आम्ही पुरं Pawan Agro कंपनीचे. गेल्या वर्षी मी जंबूचे सोडल्यानंतर मला इतका फोटो त्याचा भारी दिसू लागला. फुल कमसे कम ते चार ते सहा फोटो त्याच्या उपर नव्हतं, पण खालून ते इतकं फैललं मोठं बेड झालं. कमसे कम त्याचं एक तर दीड किलोच्या पुढं दोन किलो लोक कंदाची साईज होती मोठेली वाढून, फुगण बी चांगली होती त्याची वाली. फुटवे कमी पण त्याचं खाली फैलत चालू जास्त फुटवा त्याचा आला. बूस्टर मी दोन वेळेस सोडे गेल्या वर्षी, त्याचे मला भारी रिझल्ट वाढले त्याचे. मला फुगत चालू असे जमिनीमधून ते फुगत चालू, बूस्टर कधी सोडे ना असं वर कोंब येतं त्याचे, असे फुगत चालत ते कंद आपोआप फाकत चालत ती जमीन त्याची. त्याच्यानंतर जेवढं त्याच्यावर खत दिलं सोडा आपण खायला त्याला जेवढं चांगलं ते असे उलती जमीन त्यांना लगेच ती इतकं भारी पुस्टर आहे ते. दोन वेळेस सोडत मी त्याच्यात. व्यापारी गावातला व्यापारी आला तो दुसऱ्या व्यापारी दुसऱ्या व्यापारीपेक्षा दोनशे रुपयानं वाढूनच दे दुसऱ्या मालापेक्षा. Pawan Agro कंपनीचे वापरल्यामुळे दोन रुपये शिल्लक भेटते आपले, कारण त्याची फिनिशिंग इतकी एवढी चा छान राहते Pawan Agro कंपनीची कंदाची, फुगवण चांगली राहते त्याची वाली, गिरनेरी चांगली राहते, स हाईट बी चांगली राहते, पानाची एकदम छान गिरनेरी त्याची वाली. दरवर्षी उत पेक्षा मा समजा इतकं उत्पन्न छान निघलं तर माझी अपेक्षा इतकी वाढून गेली. तर मला अजून बी याचे समजा भरपूर अपेक्षा आहे अजून उत्पन्न वाढा. मग कर्ज गेल्या वर्षी ते उत्पन्न काढ एकशे त्रेपन्न क्विंटलचा ॲव्हरेज काढ मी एकरामध्ये. तर मग समजा कर्ज होईल होत लोकांचं समजा नील झालं. मग अपेक्षा खूप चांगली झाली त्याच्यामधून. तर घरदार असं बांधूशी वाट, पैसे लोकांचे एक रुपया राहिला नाही शिल्लक आपला. शेतकऱ्याला एकच सांगणं मग आलं, मी वापरतो, तुम्ही वापरून पहा एक वेळेस, हे छान रिझल्ट याचेवाले, शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचेवाले. धन्यवाद.